राहाता येथे आज दिनांक सव्वीस जुलै रोजी कारगिल विजय दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आज राहाता तालुका माजी सैनिक संघटनेने हा दिवस विजयी दिवस म्हणून छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे साजरा केला. यावेळी सैनिक संघटनेचे अध्यक्ष संजय कुमार सुलाखे, सचिव Deshmukh, major Harde, major Sanjay Rajguru, major Bagade, major Ashok Rajguru, major Kolge, major Vitthal Wani, major Tilekar, major Kate, major Zinjurde, major Dange, major Sandeep Jejurkar, major Chakor, major Ashok Nale, major Mahesh Hirve, major Vishnuji Gaikwad, major Bharud, major Balasaheb Game, major Bhanudasji Gadekar, major Bhopale, major Khule, major Kumawat, major Chandrakant तसेच राहाता नगर परिषदेचे मुख्याधिकारी वैभव लोंढे साहेब, ज्येष्ठ नेते मोहनदादा सदाफळ, डॉक्टर स्वाधीन गाडेकर, भाऊसाहेब जेजूरकर, राजेंद्र निकाळे सर, राजेंद्र पाळंदे, गणेश निकाळे, नितीन बागुल, पत्रकार नवनाथ पाटील सदाफळ, पत्रकार अजय जाधव, पत्रकार ज्ञानेश्वर जोरे, पत्रकार किरण वाबळे आदी मान्यवर उपस्थित होते. एन एस न्यूज राहताकरता अनिल सोमवंशीसह संपादक नवनाथ पाटील सदाफळ, राहता.
आपण सर्वांचे सहर्ष स्वागत. खरं म्हणजे आज जी संकल्पना खरोखर प्रत्यक्षात यायला पाहिजे होती त्याविषयी विचार झाला, ती निकाळे सरांनी मांडली, त्यानंतर शिवसाहेबांनी त्या दुजोरा दिला. हा आपल्यासाठी खरोखर राहत्यासाठी खूप मोठी गौरवाची गोष्ट आहे. खरं तर म्हणजे ही गोष्ट आपल्या गावकऱ्यांना समजली सर्व की आम्ही येथे आपल्या समोर हे जास्तीत जास्त माजी सैनिक जे बसलेले आहेत ते कारगिल युद्धाच्या वेळेस आमच्यापैकी नव्वद टक्के कारगिल युद्धामध्ये सहभागी झालेले आहेत. त्यात काही अतिशय थोडे नंतरच्या काळात जॉईन सर्व्हिसमध्ये जॉईन झाले होते किंवा अगोदर रिटायर झालेले आहेत. ही खरोखरच गर्वाची गोष्ट आहे. आताच मोहनदादांनी जे मा-, मांडलंय आणि म्हटलंय, खरं तर म्हणजे तुम्ही म्हणताय की या सैनिकामुळे आम्ही आज शांतपणे झोपत आहोत, जे काही सुख आहोत ते अनुभवत आहोत. परंतु मला आवर्जून उल्लेख करावा असं वाटतंय की खरं म्हणजे नगर जिल्ह्यामध्ये सर्वात मोठं स्वातंत्र्य सैनिकांचं असलेलं गाव, स्वातंत्र्य सैनिकांचा लढा हा राहाता गावातूनच झालेला आहे. मोहनदादांचे वडील ज्यावेळेस आप्पा, आम्ही शालेय जीवनामध्ये प्रत्येक कार्यक्रमात असताना आप्पा यायचे, आप्पा त्यावेळेस बोलत असताना आप्पांच्या डोळ्यात अश्रू यायचं आणि आप्पांच्या डोळ्यात एक खंत होती. ज्या प्रकारे आपण हे स्वातंत्र्य मिळवलेलं आहे त्या प्रकारे त्या स्वातंत्र्याचा उपभोग या ठिकाणी घेतला जात नाही. जे अपेक्षित होतं तसं घडलेलं नाही. म्हणूनच या देशामध्ये, राज्यामध्ये सर्वत्र भ्रष्टाचार बोकाळला आहे. आपण सर्वांनी ठरवलं तर राहाता हे अतिशय उत्तम गाव आहे, उत्तम तालुका आहे आणि आपण या पुढील काळामध्ये आम्ही माजी सैनिक आहोत, परंतु आमच्यातलाच अनिल हा हुतात्मा झालेला आहे. अनिलच्या नावाने हुतात्मा चौक राहाता शहरात त्या ठिकाणी हुतात्मा स्मारक पण बनवण्यात आलेलं आहे. ते अगदी जुनं हुतात्मा स्मारक व्हावं. परंतु त्यासोबतच मी राहाता नगर परिषदेचे सी ओ आणि राहाता शहरातील नागरिकांना एक विनंती करेल की यापुढील काळामध्ये ज्यांच्यामुळे आपल्याला स्वातंत्र्य भेटले त्या सर्व राहाता शहरातील स्वातंत्र्य सैनिकांच्या नावाने प्रत्येक चौकाला आणि रस्त्या रस्त्यांना जर नाव दिलं तर एक वेगळा इतिहास या राहाता शहरामध्ये पुनर् निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. खरं तर म्हणजे तुम्हाला आम्हाला काही लोकांनाच माहीत आहे की हे कोणाचं बलिदान काय आहे, परंतु जर या स्वातंत्र्य सैनिकांच्या नावाने चौक बनले, रस्ते बनले तर या पुढच्या पिढ्या आहेत यांना त्याची आठवण होईल आणि एक राहत्याचा नवीन इतिहास निर्माण होईल. आज आपण सर्वांनी हा विजय दिवस या ठिकाणी येऊन साजरा केला, मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपण सर्वांचा आभारी आहे. निश्चितच पुढील वर्षी राहाता शहरामध्ये हा आत्ताच संकल्प केल्याप्रमाणे आगळा वेगळा विजय दिवस साजरा होईल. या राहाता शहरामध्ये रस्त्यांना चौकांना स्वातंत्र्य सैनिकांची नावं दिलेली असेल हे स्वप्न माझं आहे आणि सर्व माजी सैनिकांचं आहे, ते नक्कीच पूर्ण केल्याशिवाय राहतेकर राहणार नाही असा मला आत्मविश्वास आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
करत आहोत. या औचित्याने आपल्या राहत्यातील जे स्वातंत्र्य सैनिक झाले आहेत, होऊन गेले आहेत, ज्यांच्या अथक परिश्रमाने आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळण्याकरता जी मदत झालेली आहे त्यांना मी विनम्र अभिवादन करतो. त्याचसोबत हुतात्मा अनिल कुमारजी निकाळे आणि आमचे मित्र शहीद सुभेदार विठ्ठल जेजूरकर यांनाही विनम्र अभिवादन करतो. आज हा जो कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे, कारगिल दिवस, कारगिल विजय दिवस, आपल्या देशात अजूनही बरेच युद्ध झालेत, पण कारगिल विजयाचं युद्धाचा एक विशेष स्थान असं आहे की ज्यावेळेस हे युद्ध पुकारलं गेलं त्यावेळेस आपली कुठलीही कसलीही तयारी नव्हती. सर्वचे सर्व काही गपचूप आणि छुप्या पद्धतीने झालेल्या गोष्टी होत्या. काहीही परिस्थिती नसताना, काहीही तयारी नसताना आपण आपल्या शत्रूवर ज्या कठीण परिस्थितीमध्ये जे आपण विजय प्राप्त केला त्या विजयाचं सूर्य आहे तोपर्यंत आणि पृथ्वी आहे तोपर्यंत याचं स्मरण राहावं म्हणून त्यावेळेस तत्कालीन सरकारने हा निर्णय घेतला की याला कारगिल विजय दिवस हा इथून पुढे साजरा झाला पाहिजे.
आणि या युद्धाचं एक विशेष असं स्थान होतं जे स्वतः भारतीय सैन्याने सिद्ध करून दिलं की जो शत्रू होता आपला तो आपल्यापासून तीन चार हजार फूट मीटरवरती उंच होता आणि आपली सेना ही खाली होती. त्यांनी आपले सर्वचे सर्व हाईट पॉईंट्स आपले कॅप्चर करून घेतलेले होते. म्हणून आपल्याला हे युद्ध जिंकण्याकरता दोन महिने लागले. आणि इतक्या कठीण परिस्थितीमध्ये आपल्या सैन्याने जो जीवाची बाजी लावली आणि ते युद्ध जिंकले, त्याच्या युद्धामध्ये आपले पाचशे सत्तावीस शहीद जवान शहीद झाले. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आता जशी सन्माननीय सर्व अध्यक्षगण सांगत होते, त्या युद्धामध्ये सर्वात जास्त जर भारतीय सैन्याला मदत झाली असेल तर ती तिथल्या लोकांची झाली होती, तिथल्या मेंढपाळांची झाली होती, जे आपल्याला तिथून इन्फॉर्मेशन द्यायचे की अशी अशी एक अनवॉन्टेड मुवमेंट चालू आहे. त्या मोमेंटवरती, त्या इन्फॉर्मेशनवरती भारतीय सैन्य ॲक्शन घ्यायचे आणि आपण त्यांच्यावरती विजय प्राप्त करण्याला मदत झाली. सांगायचं तात्पर्य इतकंच की सैनिक हा फक्त लढण्याचं काम करतो, पण त्याच्या बाजूला जे असतात त्यांचं काम असतं त्याला सपोर्ट करण्याचं. आज जसं डॉक्टर पानगावकर साहेब आहेत, डॉक्टर आहेत व्यवसायाने, पण मी तर त्यांना माणसाचा पण डॉक्टर समजतो आणि झाडांचा पण डॉक्टर समजतो. एक देशाची एक प्रकारे ही झालेली त्यांची सेवा आहे.
बलिदान कामाला येणार आहे. तुम्ही आम्ही संघटित होऊन या नवीन तरुणांना दिशा देण्याचं काम जरी आपण केलं, हेच पुण्याचं काम होईल. तुम्ही बाकीचं काही करण्यापेक्षा एक नवीन संस्कार देण्याचं काम आपण या पुढच्या काळात करावं. खूप काही बोलण्यासारखं आहे. मी पुनश्च एकदा आपल्याला मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
थोडक्यात मनोगत व्यक्त. वाडेकर साहेब. आज राहाता शहरामध्ये कारगिल विजय दिवसाच्या निमित्त.